दात तुटले. बा, ओय बोलले बोलले. ओय शाबा शाबा.
कसा आहेस? बरेच दिवसांशी आले. आ धन्यवाद.
धन्यवाद आल्याबद्दल.
ए, मागच्या वर्षी पावसाळ्यात नव्हतं आलो.
डेंजर आहे बघ. केस डेंजर.
केस डेंजर.
हा, केस पटली मला.
काय हा काय जाम भारी जावाला बनवतोस हा तू,
काहीतरी तिला जेवण ना दिला.
म्हणून नका खाते ते. पण बरेच दिवसापासून बिचारी आमंत्रण करी होती, ये म्हणून ये म्हणून, दादा ये दादा ये दादा ये दादा यायला. आता वावीशी बोटी दे ना, आजचा दिवस फक्त काका, आजचा दिवसातच काम आहे ना, अकराच्या नंतर क गोल चक्री मांडलच. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. आणि आज भरपूर ठिकाणी जायचंय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला, कारण की दीड दिवसाचे गणपती आहेत. कुठे कुठे जायचा, कुठे कुठे नाही जायचा, तोच प्रश्न मोठा पडतो मला. कारण की एक गणपती हे कोपऱ्यात, एक गणपती ते कोपऱ्यात, एक गणपती ते कोपऱ्यात, म्हणजे गावा गावात हे कोपऱ्यात ते कोपऱ्यात गावा, म्हणजे अशी लांब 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 गावात. सो विचारतो कुठं जायचा कुठं जायचा. तर चला पहिला आपला गणपती कुठला होणार होते तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवणार. आणि आजची ड्रेसिंग कशी वाटते तुम्हाला नक्कीच सांगा. ड्रेसिंग एकदम हार्ड आहे का नाही आपली ड्रेसिंग? काहीतरी मला कुर्तं होतं सचिन कलेक्शन लावडीमधून मी दोन कुर्तं आणलेलं, मागेच आणलेलं, ते मी घेतलं नव्हतं. पण बोला चला, तुम्हाला माहिती आहे प्रत्येक सणाला आपली नवीन ड्रेसिंग असतंच असतं, कारण की आपली ड्रेसिंगच अशी आहे का पब्लिकला पटतं, म्हणजे काहीतरी नवीन मी करीन त्या पब्लिकला पटतं. तर चला आपले गणपती बाप्पा आपला कसं वाटतं आपला देवारा आज एकदम खतरनाक नाही, एकदम जबरदस्त सजवले मस्तपैकी. तर चला आता चला गाईच, आता आपण रुपांची तयारी करू आणि रुपांशला सुद्धा माझ्यासोबत घेऊन जाऊ. पहिला जाणार आहे मी सचिन कलेक्शन लावटी कंपाऊंड, लावटी कंपाऊंडला नाही जाणार, सचिनच्या घरी गणपती आहे, त्याच्या घरी गणपतीना जाणार आहे.
लावटी कंपाऊंड.
तर नक्की तुम्ही बघा आजचा ब्लॉग. आणि आजची रील्स बनवण्यासाठी आपण एक नंबर एक पोरगा बोलवलाय, एकच नंबर भाई. त्याला बोललो सपोर्ट करीत राहा मस्तपैकी मला, तो बोलला ठीक आहे भाई तुला सपोर्ट करता. तर चला आज जाम गणपती, जाम गणपतीना फिरायचा. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला गाईच, आता पोहोचले देवरूमच्या नाक्यावर. देवरूमच्या नाक्यावर पोहोचलोय आणि आता आपला मित्र भेटलेला आहे इथे आमचा रुपांश भाई. तू कोपऱ्यान का बसता मग?
असाच.
हॅलो का करता? हॅलो भाई, कसा आहेस?
एक नंबर.
आणि रील बिल जोरान रे. हा, आमचा आशीर्वाद असाच ठेवू तुमच्या पाठीशी आणि तुमचा थोडासा आशीर्वाद ठेवा आमच्या पाठीशी.
तुमचा आशीर्वाद. नक्कीच.
म्हणजे कसं, तुम्ही जर आमचे रील बनवायला आले ना की म्हणजे टेन्शन नाही का. आमचे घरान कलाकार असून आमचेच रील बनवायला येत नाही. बोल का बोलशील त्याला, शेवटी भाऊ आहे ना.
चालते.
चालतंय का? <laughs> चला तर आता आम्ही चाललोय. पहिला जातो बचे धाब्यावर. धाब्यावर नाही चाललो, त्यांच्या इथं गणपती, तिथून जातो सचिनची इथे. सगळे गणपती इकडचं आठवण आली आणि तसं करताना एक एक लाईनिंग लाईनिंग. चला मग गाईस, कंटिन्यू राहा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर पहिलाच गणपतीचं दर्शन घेऊ आपण. पहिला गणपतीचं दर्शन म्हणजे आपण आता आल्या इथं बच्चे धाब्यावर आल्या. बच्चे धाब्यावर आल्या तर आपल्याला इथं शिन रस्त्यानंच आपल्या फॅन भेटलं. त्यांना बोललो बचा धाबा कुठं, तर ती पोरा आली, बोलत चल दादा तुला दाखवता, बोलते इथे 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 शिन. मग त्यावेळी आले मला घेऊन आणि बचा धाबा दाखवला. मला कुठलं तुम्ही?
तिथलाच वाकी होता.
कुठला?
भावाले वाकीवाडा.
वाकीपाडा भावाले.
हा.
तिघं पण का?
हो.
चांगलं फिरता तुम्ही.
आम्ही चालले टिटवाला, तिथं मित्राच्या घरी चालले तेव्हा तू दिस.
पाया पडायला झालेला.
हा.
बाकी मजेत ना एकदम?
एकदम ब्लॉग जाम भारी आहे ना.
जाऊ. हा का, thank you. रोज बघताय का?
मग रोज जसं टाकलं तसं.
हा ना, असंच बघत राहा, असंच प्रेम ठेवा आणि असंच सपोर्ट करा. चला हा, बाय बाय. चला पहिलाच गणपती आणि आता आले आम्ही सुशांतच्या घरी आणि आपली ब माहित आहे का नाही कोणाला काय माहित नाही, बच चुली जवळच असतं ना ब. हा, तुला बघायला तर कोणी येत नसेल चुली जवळ.
येतात.
येतात का? आणि ब बचा धाबा जाम फेमस आहे बचा धाबा.
सगळी येतात.
आणि ब जावाला रात भारी बनवत. मग कवा येऊ जावाला?
ये तू कवा पण.
कवा पण आहे का?
गणपती झाल्यावर.
यो मला कवा बी बोलवत, मग मला टाइम नसतं.
कवा पण ये, कवा पण ये ना तू बाय ना इथं.
तर चला नक्की याव, नक्की हलतो मी एकदा.
कवा बी जेवायला या बोलून. हा, मग कवा पण आम्ही करू नाही इथे शेवाला, आम्ही आम्हालाही
आगरी
ही आमची सातारची आत्या.
बोलव.
आगरी
या आत्या
हा.
हा.
आगरी मोसमला गेलतो.
कवा?
मग सत्कार केला तिथे.
बाय.
मला इकडे बाबू, इकडे का
चला आणि हा काय ही देवरूमची आत्या श्याम डालवी.
ही बायको ती पोरगी. ती पण आत्या, ही देवरुंगची आत्या. जे तुमची देवरुंग श्याम झाले त्या साईडला गावात राहिला.
हा
ए माझ्या पोराला घेऊन फोटो करा इकडे कर माझ्या पोराला.
ए ए बा बाबा या जाल फोटो करा पहिले, या जाल फोटो करा.
तेच.
बाय.
बोलतो भारी.
ब नातीस काय?
माझी नाती.
हा, ही गार्गी.
हा काय, जाम भारी जावाला बनवतोस हा तू. बसा धाबा म्हणजे लय फेमस ना. चला गणपती बाप्पाच्या पाया पडून घेता. बाकी तू कसा आहेस?
एकदम मस्त.
मस्त ना, मस्त मजेतच राहायचा.
सुखी राहा माझी लेका, सुखी.
आता गणपती झाल्यावर पण हे असंच भेटायला.
हो बस सुखीच राहन.
हा.
हा, तुझा आशीर्वाद ठेव. हा
ठेवले.
गाडी घ्यायची
गाडी घ्यायची आहे मला मला हा मला आशीर् आशीर्वाद लवकर
तुला. आशीर्वाद लवकर भेटली पाहिजे ना भाई.
सुखी सुखी बस भेटेल, गाडी पण भेटेल, सगळं भेटेल.
भेटल. हा चला, पहिला गणपती ना पहिलाच आशीर्वाद ना पहिलाच हा?
याच पाहिजे होता. पहिली पहिलीच लागलेली हाजरा.
पहिलीच हाजरा.
बोला, पेटी घेऊन ये मग.
हा पेटी क पेटी जावती बघ, ती एक घेतले लाल परी, आता काली परी
पेटी घेऊन बोलाय.
आता कालीपरी घ्यायची.
जायची. बस काली परी जाऊ आता आपण ना बाय.
भेटल भेटल कालीपरी जेव्हा पण.
जे जे आम्ही ए, मला पोरचं चांगलं निवड देऊन मला म्हणजे टीव्हीला आम्ही बघता.
चला पाया पडूया. हा बाय, ठीक आहे. ए टीव्हीला बघते ना. हा चला, ए रुपांश पाया पड ना. चला बसच्या धाब्याला डायरेक्ट गेलो. आता सचिनच्या घरा आलो. सचिनच्या घरा बघा, गणपती अप्पा मोरया. आता गणपती अप्पाच्या पाया पडता. तू कुठे आला? अरे भाई अभिनंदन, चांगला तुमची टिटवी पाला तर आली. हा ना फिट का?
नाद करायचा हेच नाद करू.
हे सचिन कसा आहेस? बरेच दिवसांशी आले. हा धन्यवाद.
धन्यवाद आल्याबद्दल. मागच्या वर्षी नव्हता आलास.
ए मागच्या वर्षी पावसाळ्यात नव्हतं आलो. हा पावसाळ्यात नव्हतं आलो, तो दीड दिवसाचा गणपती होता. आणि तू काय बरा ना?
एकदम मस्त.
मस्त मस्त. चला पाया पडू. अडीच वाजता गाईच साप्यावरून निघालेलो आणि आता वाजल्यान कंप्लीट साडेचार. म्हणजे तुम्ही विचार करा आम्ही किती घंटा आम्ही ट्रॅफिक मध्येच आहो आणि अजून पण आम्ही ट्रॅफिक मध्येच आहो. आता आम्हाला जायचं दापोड्याला पोलीस पाटील काकाचे घरा पाया पडायला. काकाचा व्हिडिओ कॉल आला तर काका बोलतो ये लवकर ये लवकर. अरे लवकर झाल्या आपण काय सांगू तुला, इथे ट्रॅफिकने आम्हाला चांगला पकडून ठेवले. बघा ट्रॅफिक फुल जाम ट्रॅफिक आहे बघा, फिट ट्रॅफिक म्हणजे फिट ट्रॅफिक. बाकी आहे बघा हायच नाही ना भयच नाही, कसा काम आहे बघा, झोपले एक नंबर काम आहे. तर चला जाऊ आता पोलीस पाटील काकाच्या घरानं खाऊ काजू बदाम पिस्ता. चला एकदाशी पोचलो दापोड्याला कसं तरी ट्रॅफिक मधल्या.
थांब बाबू.
नवरदेव काय बोलतो? हा एकदम ओके मध्ये ना? हा बस ओके मध्ये. काकू काका काका गणपती नाही तर पाहुणी घर नाही तर काका झोपा करत.
मग अरे झोपा म्हणजे सगळं एकट्या बाहेर पडल्यावर झोप येईल ना, नाही का?
एकट्यावर तो का तवरा मोठा आहे ना पोऱ्या.
हो, हो.
बर बरी आहेस? कोण आहे?
जयेशांची आई.
हा कोणची?
जयेश.
हा हा बरोबर, तोच बरोबर. बोला बघले सारखी वाटतं कुठेतरी. बरी आहेस ना?
बरे.
गणपती बाप्पाचे पाया पडली काय?
हो.
हा, चला आता काका आम्ही बी पाया पडून घेतो. यस यस
यस. पण आता थांबणार आहे ना?
नाचाला.
मग ना.
<laughs>
गाडी गिडी गाडन डन डन
या तू एक डान्स करून दाखव ना मला, दाखव र.
टिंग टिंग.
जातो ना. चला गाईस, पाया पडून आता आम्ही निघतोय. आता चाललो गुंदवलीला. काकू वावीशी बोटी दे ना, आजचा दिवस फक्त.
आता नको ना, आता सध्या दोन दिवस झाले ना.
काका आजचा दिवसातच काम आहे ना, अकराच्या नंतर क गोल चक्री मांडल, चक्रीन ठेवू मग हे तर आपलं जेली तर तुझी झाल.
हो ना. हा. ते ते तेव्हाच नाही का मस्तपैकी भेटते.
हो मग झालं ना बाप्पा तू.
हे सचिननी पण हेच मोर लावले ना घरात.
हा का?
हा
आपला यो हा का?
लावटीवाला. चला येतो आम्ही, जाम ठिकाणी जायचंय आम्हाला. चला अरे चल बहिणी चला. कवा आपलं पापलेट सुरमई कवा येईल? गावठी कोंबरा, गावठी कोंबरा.
आता लगेच नाही, गावठी कोंबडा पण
पाच दिवस नाही आता.
पाच दिवस, किती दिवस गणपती तुमचा?
हा, दीड दिवस, पाच दिवस खायचा नसतो.
सोमवारपर्यंत उपास आहे ना, सोमवार मंगळवार.
हो त्या पण मग बुधवारी डायरेक्ट.
त्यांना रविवारीच बोलवला आता, त्या एक प्रोग्राम पण आपला करायचा ना.
हे चले चला बाय बाय.
Bye bye.
चला दापोड्याच्या डायरेक्ट आता इथं गुंदवलीला पोचलो. गुंदवलीला पोचतो आणि आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेता. बघा मकार बघा, तसं पाच दिवसच गणपती आहेत. हा आवरी मोठी मकार तुम्ही <laughs> जोरानच यो बाबा बाबा भिक्षोला बा चालतं बा रुपान चालतं बघ कसा. चला गाईस पाया पडताव आणि मग लगेच निघता, कारण की ट्रॉफिक आवरी झाली ना, बेकार ट्रॉफिक झाले एकदम बेकार, नको नको गेले ट्रॉफिक. चला गाईस चाललोय आता मोठे गावात आलोय. मोठे गावात आलोय आपला, तुम्ही बघतच असाल आमच्या भाऊजाला पालखीमध्ये आठ दिवस आठ ब्लॉग मध्ये. नाही इकडे बघ घरानं गणपती ना कांदा आणि वांगी आणायला आता चालता यो. हा पब्लिक कवा आहे पब्लिक वाटतं जेवायला संध्याकाळी येणार आहे वाटतं यांच्याकडे, म्हणून वाटतं आता कांदा बटाटे आणले नाही. रुपांश
मी घरी चाललो जरा गणपती येत.
साईबाबा की जय. चला चाललोय आता आम्ही गणपती बाप्पाचे पाया पाराला. चला सागर भाऊच्या आता गणपतीचं दर्शन घेतलं, आता आम्ही निघतो आमच्या घरी. घरी नाही आता देवीचे पाड्यान जाता न मग याला पण सोराला जायचा. <laughs> चला ए कुठे तुझी बायको, कुठं आमची गाववाली, कुठं आमची गाववाली?
मोठी आपली ये हे आंघोळ करते.
अरे अरे बाबा ही पोर बा ब्लॉग मध्ये यायसाठी पावडर बघ आवरी लावले. हे तुम्ही मेकअप केले ना, खरा खरा सांग मेकअप कोणी केली आवरी? हा ए! आवरी कुठे मेकअप करून आले?
गोरी आहे, गोरी आहे रे ती पहिले भाषा.
हो हा ना हो म्हणून.
मी बी गोरा आहो, फक्त आमच्या इथे सूर्य खाली आहे म्हणून काला झालो मी.
<laughs> पण तुमची आई गोरी आहे.
मग आमचा बापूस काला होता ना म्हणून.
<laughs> यो असाच आहे का पालखीला असाच या करते पोरांना, बघितली का?
मग युट्यूब वर आवाज.
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आम्ही चाललो आता बरेच ठिकाणी जायचं.
बऱ्याच ठिकाणी जायचं, परत ट्रॅफिक बघून जातो.
हो त्या झाला नक्कीच. ए चल रे पोर्या, कोणचा पोर्या तू? चला बर बरंच गणपती बघलं, बरंच गणपती बघलं, पण बरेच दिवसापासून बिचारी आमंत्रण करी होती, ये म्हणून ये म्हणून, दादा ये दादा ये दादा ये. दादा आला आता, दादाची सोय कर चल मस्त कुठेतरी. तर सो फायनली आलोय आता आम्ही इथे मंडलामध्ये पोहोचलो इथे शीन. आणि रवीना कुठे गणपती आहे? चला इथे गणपती आहे आणि आम्ही जातो आता ना पाया बिया परून येता.
हे मंदिरामध्ये आहे सगळ्या भाविक भक्तांना. परत एकदा मंडळातर्फे रवीना पेडणेकर आणि सामी काळे इन्स्टा स्टार यांचे हार्दिक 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 स्वागत. सचिन शिंदे वाटाणे दहा किलो, राजेश सुर्वे गुलाबजाम. बरोबर आमचे मान्यवर श्री रवींद्र चव्हाण राज्यमंत्री मंडळातर्फे हार्दिक आभार. कृपया करून ते डस्टबिनमध्ये टाकायचे. अन्न हे परब्रह्म आहे, कृपया खाली सांडू नका अन्न. अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी सगळ्या.
चला मंडलात गेलो, मंडळाला भेट दिली, अं, सत्कार वगैरे केला माझा. आमच्या रुपांचा सत्कार नाही केला म्हणून फोटो काढायला येत नव्हता तो. <laughs> भाई डेंजर रुपांश. काय कसं असतं मा- कसं असतं माहिती आहे का? त्याला जिथे नेन ना तिथे त्याचा सत्कार झालाच पाहिजे. त्याचा सत्कार नाही केला झाला ना, मग तो फोटो काढायला पण येत नाही. आय, राहू दे जे, राहू दे जे. चला गाडीन चाल. चला गाई, आता मी पण बसता माझ्या गाडीत. बाकी हिला आले फोन आता. हॅलो कुठं होतो? मोठे गावान होतो. मोठे गावांच्या डायरेक्ट आता आल्या मी सोनारपाड्यात. पहिले गेलो आजदे गावान, आजदे गावांच्या डायरेक्ट आता आल्या सोनारपाड्याला. आणि चाललं बघा इथं बाबा बाबा मंडप बिंडप घेतली यावी. तर चला जाता आता इथे पाया पडता आणि लगेच निघता. सो फायनली पोहोचलो सोनारपाड्याला. आता आता कुठं जायचं रुपांश? हा माहित नाही कर ना कोणी मरले?
गाईज आम्ही आलेले आहे पाड्यावर गणपतीचं दर्शन घ्यायला. इथे सगळी पोरं आहेत बघा. ही आईची ना आई आई त्यांची फॅमिली म्हणजे एक पोरे डेंजर आहे बघ.
आईची. हा आई त्यांची फॅमिली. हा
केस डेंजर.
केस डेंजर.
हा, केस पटली मला.
मोठा झाल्यावर तू पण तशीच केस करा.
नको, तशी नको, आपली अशीच केस भारी जरा. सगळे हसतात. ती बला कोण दाखवीत नाही बघ.
ती बला ग, ती बघ तुला लपून लपून बघते.
सगळी बघतात.
अरे तुलाच बघायला आले बघ.
मला कला बघायला येईल बघ.
हा मग
इथं बघ चल बाया पराला ना.
तुला बघायला आले तुला.
जोरान बोल जरा.
तू सेलिब्रिटी आहे ना म्हणून तुला बघायला आले.
आता जोरान तर बोल.
माईक घ्यायला लागेल,
ब्लॉग ब्लॉग मध्ये आवाज यायला पाहिजे तुझा.
माईक घ्यायला लागेल.
अरे तू का नुसतं डोला मारतो? एक सारखं नुसतं डोला मारतो मला.
तू पोरस.
नाही, मला मला मारतो का?
तू चिकना आहे ना म्हणून मग.
कौशा पहिल्यांचे बोलतो कौशा. सत्य कोणता फोन आला?
कोणचा बी याऊ दे, तू जा, तू व्हिडिओ बनवता. गणपती गणपती दाखव ना.
फुल कॉमेडी असते.
हा बाला साईडला वा.
गणपती.
हा
तू गणपती जरा दर्शन करताना असा घेर ना फोटो.
बघला ना?
तो बघ, यो बा, यो लय मस्ती कर, त्याला उचलून आण, आण जा ना उचलून. हा असा आण असा बघ. ए हात मिलो त्याच्या, हात मिलो तिचे, तिच्या हात मिलो जा, तिच्या हात मिलो जा, जा ना, जा ना.
नाही.
ही बघ, ही केली बघ, ही बघ, ती ती डोकी काढायला लागली.
आवडत होतो आपण नाही दात पडले, एवढा पडले.
ती बघ, ती बघ, तिला लाइटिंग दिसते बघ.
वैरी.
हा
आवाज नाही तुला? आवाज नाही तुला?
मरत ये बघ, आला बघ, याला बघ, त्याला हात मिलो, चला एकदा हात मिलो. हा हा हा
ए, नवरा, सूर्य तरी.
ती बघ, ती नका खात बघ.
जेवायला नाही दिला तिला.
हा
रुमाल तरी तिला जेवायला नाही दिला.
<laughs> म्हणून नका खात ती.
हा, अशी अशी सगळी असतात.
ती बघ, ए, ए, हा ए. <laughs> त्यांना विचार ना तुम्ही कुठले कुठले आहात सगळ्यांना.
खाडी गाव.
दुसरी जेसीबी.
तू कुठली आहेस आई?
ती बघ ती आई येले बघ ती आई. हा ती बघ बघ हा. ए ते बचे जवळ व्हिडिओ बनव ना. हा
ते बघ.
हा बसे बोला बसे बोल.
आली बाय.
जा ना बोला बोलू जा ना ते बोला बोला.
माझ्या दात तुटले.
बोल असत का असत?
हसतो मी, हसतो मी. वाकबरी हसतो, वाकबरी.
जा ना जवळ जा ना बोला हाताला धरून आण जा.
नको.
हा
आई बोलली माझं दात चांगलं सारखं झालं, नको.
तेव्हा ओकून ओकून बघतो बघ तुला.
मावला हसतं.
हा ती बघ ये गेली बघ ही बघ ये गेली बघ बघ.
असे हसतं. तू कुठली आहेस? सोनारपाड्याची. अर्धी ना सोनारपाड्याची आहेत, अर्धी ना खारघरची आहेत.
खारघर खारीगाव.
काळेगाव अर्धी.
अरे हे बघ यो लय मोठा फॅन आहे तुझा यो. अख्खा दिवस मॅसेज करीत असतो तो.
कोणी तुला लय वाट मेसेज करते तुला कितवीला आहेस?
हा मग
सहावीला. माझा छोटा आहेस, मी आठवीला आहो. तोंड दुखला बोलून बोलून. इथे रे.
धर धर धर. हा
ते छोटू पोर लय हसतं बघ.
हा जा मग तिला बोलू जा ना इकडं. हा ते बा
इथे, इथे. चोरी, चोरी, चोरी. ती घाबरत तिला, घाबरत.
हा घाबरत.
हा, तू का घाबरू शांत? तोंड दुखलं बोलून बोलून, जरा थांबू आता.
तुला गोल्या घालेला ग.
पाणी दे त्याला, पाणी दे.
ए ए तो नाना गोल्या घालेला ग.
नको. घोडा कुठं?
घोडा चरायला गेले.
माझं बरोबर आणले असं लावून इथं पोलिसांना फोन केला असता.
तर मग फोन पोलिसाला.
ते झोपले असतील आता.
ते ते शोधतील ना मग घोडा चारायला गेले तिकडे.
हा का?
हा मग
तुला द्याव का घोडा?
घोडा चढून मला मला सांगा का मी येतो इथं.
हॅलो, हा आहे आहे, येतो येतो.
तुलाच नेतात ना घोडा बघायला, कल्याणला
येतो बा तो काहीतरी बोलतो तो.
हा येतो, चालू करतो ना आता, येतो.
नेतात डायरेक्ट.
इथे ये.
तो बा आला बघ, यो बा यो तो बा, तो उतरत नाही तो बघ.
लढतो तो. ये.
ती पोर बघ तुला कशी बघते हाताची घडी घालून. ती बघ, ती बघ, तिला वर कसलं टेन्शन आले ती ती हा हा तीच तीच ती बघ.
वाचतात ते.
हा
लाजते लाजते ते.
ही बघ आली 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 हा.
वा बघ भाई काय करले.
<laughs>
काच फुटली ना काच. मामा मारला का?
ना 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 ना.
नाना मामा मामा.
तुम्ही तुम्ही ट्रेन केलं वाटतं फुल त्यांना.
चला तोंड दुखला, आम्ही जरा थांबतो आता.
हा
लय पडलो.
एडिसनला पोचलो हा भंडारी बाऱ्यात.
उठले भंडारी पाहायला पोचले आम्ही आता
भंडारी बारा.
हा पाया पराला.
पाया पडायला. आता मस्तपैकी चाललो आम्ही आमच्या घरा. अरे जेवायला नको.
अरे जेव थोडा.
सगळी सांगते जेव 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 जेवून आलो सगळे. पण फुगला आता. हे बघ ताकद बी वाढली.
बाबा.
मला तुला हसू नाही तरी हसू का? नाही पण म्हणता. हसू नाही तरी.
ऐकर ऐकर
राहायला.
ऐकर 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 ऐकर.
असं कर.
हात मिलो हात मिलो फोटो कर. हा.
बाबू ये.
जा बाबू जा जा जा.
ये. ये. यो यो डेंजर.
त्याने घरील बघ कवरा मोठा घातलाय. किती वाजल्यान रे बरं?
असं येते. कधी वाजले दाखव.
किती वाजल्यान?
बोलतो फिफ्टी वन असं वाजले.
फिफ्टी वन वाजल्यान.
हा वाजले कधी? दहा वाजून वीस मिनिट बरोबर ना?
हो.
नाही. ये.
उचल तिला ना, हा निघ.
तुला उचलतो मी.
हा हा
उचलू याला.
हा
तर मला उचलून दाखव एकदा.
त्याला उचल, दादाला उचल, दादाला उचल,
हा
दादाला उचल, दादाला उचल.
हा बाबूसा छोटा पॅकेट बाहेर धमाका.
उचल तू, उचल दादाला, तू दादाला उचल, तू दादाला उचल, दादाला उचल.
यो मला उचलेल.
हा तो तुला उचलील.
हे बघ, माझी पॅकेट पडला.
भारी भारी.
दाखवतो.
ए.
अंगात थोडीशी ताकद आहे.
टाक थोडीशी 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 नाही बाबू. हा.
ड्रेसिंग नवीन आहे. हात काढ लवकर.
एक डान्स कर चल, भल्ले भल्ले.
भले भले.
हा.
ओए बल.
ए, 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 नाच, नाच, नाच.
हा.
माझ्या कणाच, अगं. ओए बल्ले बल्ले, ओए शाबा शाबा, ओए बल्ले बल्ले, ओए शाबा शाबा.
नाचल बघ ना तू, त्याला शिकव, त्याला सांग माझ्यासारखा नाच.
माझ्या नाचशील ना?
हा हा.
असं कर.
हा. कर हात.
हात तर सोड त्याचा, हात सोड. हा.
कर असा.
हा.
बोट कर असा.
हा.
असं कर.
असं कर, असं कर दादाच्या ह्याचा. दादाच्या ह्याचा, असं, असं बोट कर, असं, असं. तिकडे बोट कर. हा.
ओए बल्ले बल्ले, ओए शाबा शाबा, ओए बल्ले बल्ले. असं तर डान्स नाही करीत पण.
डान्स कर, डान्स कर. वानू कर, वानू कर तू. डान्स कर.
चल, आईस्क्रीम देऊन डान्स करू. पैसे ना दे. हे बघ, करू पैसे.
पैसे काढ, पैसे काढ खिशातले. हा.
ए, ए, डॉक्टर हो. चला, आम्ही चाललो आता घरी.
हा.
तोंड दुखला. चालला.
हा.
बाय. धन्यवाद आल्याबद्दल.
जेवून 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 जा, जेवून जा बरे.